नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला सांगणार आहे अकरा बुधवारचं व्रत. याआधी मी अकरा बुधवार म्हणजे आळणी बुधवारचं लक्ष्मी मातेचं व्रत सांगितले. आज तुम्हाला मी सांगणार आहे अकरा बुधवारचं जे रेग्युलर व्रत असतं, म्हणजे अकरा सोमवारचं जसं असतं, मंगळवारचं असतं, तसं साधं सोपं अकरा बुधवारचं व्रत सांगणार आहे. बुधवार हा खरं तर विठ्ठलांचा मानला जातो किंवा भगवान विष्णूंसाठी मानला जातो, त्याचबरोबर कृष्णाचाही मानला जातो आणि लक्ष्मीचाही मानला जातो. आज तुम्हाला सांगणार आहे अकरा बुधवारचं कृष्णाचं आणि भगवान विष्णूंचं व्रत कसं करायचं ते. खरं तर बऱ्याच वेळा लोक आम्हाला म्हणतात की ताई आम्ही एवढं करतो देवाचं, नामजप करतो, रोज पोथी वाचतो, देवाला जाऊन येतो, अभिषेक वगैरे चालूच असतं आणि तरीसुद्धा आमच्या मनातल्या इच्छा पूर्ण होत नाही किंवा आमची कामं होत नाहीत. तर असं का? खरं तर प्रत्येक गोष्टीची एक योग्य वेळ यावी लागते, हे तर आपल्याला माहिती आहे. आपण आपली कर्म करत राहायची आणि योग्य वेळ आल्यानंतर स्वामी महाराज आपल्याला भरभरून देतात. कारण कसं असतं की आपल्याला जे पाहिजे त्याच्यापेक्षा काहीतरी चांगलं त्यांना आपल्याला द्यायचं असतं आणि म्हणून कधी कधी आपल्या मनासारखं होत नाही. पण बऱ्याच वेळा लोकं काय म्हणतात की आता हे काम माझं झालं नाही, मग मी देवाचं हे करणार नाही, मग मी नामजप बंद करणार किंवा पोथी वाचणं सोडून देणार. तर तसं करू नका. कारण काय होतं की हीच आपली परीक्षा असते. ती शक्ती, तो देवसुद्धा आपल्याला बघत असतो की हे जर नाही झालं तर हे कितपत पुढं जात आहेत किंवा किती आपलं करतायत, आपल्यावर विश्वास किती आहे. त्यामुळे असं काही झालं तर त्यांच्या चरणांशी आपण ते सगळं सोडायचं आहे. त्यांना सांगायचं हे सगळं तुमच्यावर आहे, तुम्ही ठरवा काय करायचं आहे, तुम्हाला सगळं माहिती आहे. आणि त्यामुळं स्वतः निश्चिंत राहायचं आणि हे त्यांच्यावर सोपवायचं आहे. कारण आपण एवढं नक्कीच मोठं नाही की प्रत्येक गोष्टीला जबाबदार मीच आहे हे म्हणण्या इतपत, कारण त्यांच्या योजना वेगळ्या असतात, त्या आपल्याला कळत नाही. आणि म्हणून असं काही मनात आणू नका की हे केलं तरी हे होत नाही आहे. वेळ योग्य आली की भरपूर सगळी कामं होतात, भरभरून मिळतं, हे मी निश्चित माझ्यावरून मी तुम्हाला सांगू शकते. फक्त आपलं काम काय आहे, कर्म करायचं आणि त्यांच्या चरणाशी बाकी सगळं अर्पण करायचं. बरं चला, आज मी तुम्हाला सांगणार आहे अकरा बुधवारचं व्रत. आता आज कृष्ण आणि विष्णू यांचं व्रत कसं करायचं ते सांगणार आहे. ज्यांच्या घरात मुलगा किंवा मुलगी लग्नाच्या असतील आणि त्यांच्या लग्नामध्ये अडचणी येत असतील तर अशांनी अकरा बुधवार हे कृष्णाचं व्रत करायचं आहे. तर कृष्णाचं व्रत करताना शक्यतो जो उपवर म्हणजे मुलगा किंवा मुलगी असेल तर त्यांनी हे व्रत करा. अगदीच त्यांना नाही जमलं तर आईने केलं तरी चालू शकेल. हे अगदी साधं आणि सोपं बुधवारचं व्रत आहे, कुणीही करू शकतं खरं तर. हे व्रत करताना बुधवारी चालू करायचं आहे, नेहमीप्रमाणे सुचिरभूत व्हायचं आहे. त्याच्यानंतर आपल्या घरातला देवघरातला जो बाळकृष्ण असतो तर तो घ्यायचा आहे. त्याला अभिषेक करायचा आहे दुधानी, पाण्यानी, आणि तो अभिषेक करताना ओम कृष्णाय नमः, ओम कृष्णाय नमः किंवा ओम क्लीम कृष्णाय नमः हा मंत्र जप करायचा आहे. जर जमलं तुम्हाला तर एकशे आठ वेळा तुम्ही तो मंत्र जप करून अभिषेक करा. ते करून स्वच्छ धुवून तो ठेवल्यानंतर हळदी हळदी कुंकू वाहिल्यानंतर त्याला एकशे आठ तुळशीचे पानं व्हायची आहेत. समजा तुम्हाला एकशे आठ वेळा नाही म्हणता आलं तर निदान एकवीस वेळा तरी अभिषेक करताना ओम कृष्णाय नमः हा मंत्र करायचा आहे. हे झालं सकाळी. संध्याकाळी काय करायचं आहे तर तो जो कृष्ण आहे त्याला तुळशीची पानं व्हायची आहेत आणि संध्याकाळी तुम्हाला प्रसाद दाखवायचा आहे. तर तो प्रसाद दाखवताना तुम्ही दही साखर दाखवू शकता जे कृष्णाला अतिशय प्रिय आहे, किंवा खीरही दाखवू शकता. त्याच्यानंतर एकशे आठचे एक माळ अशा अकरा माळा तुम्हाला जो आत्ता मंत्रजप सांगितला म्हणजे ओम कृष्णाय नमः किंवा ओम क्लीम कृष्णाय नमः या मंत्रापैकी कुठलाही एक मंत्र घेऊन तुम्हाला त्या माळा करायच्या आहेत. अकरा बुधवार झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की एखाद्या कृष्णाच्या देवळात जायचं आहे आणि तिथे तुम्हाला काहीही स्वीट जे आवडेल म्हणजे बर्फी असेल किंवा लाडू असेल, गोड काहीही, ते तुम्ही तिथे प्रसाद म्हणून दाखवा आणि तिथल्या लोकांना तुम्ही ते वाटा. हे झालं कृष्णाचं. आता भगवान विष्णूंचं व्रत मी तुम्हाला सांगणार आहे. तर ज्यांना पैशासंदर्भात खूप अडचणी आहेत, पैसा टिकतच नाही आहे, पैसा येतच नाही आहे, तर अशांनी भगवान विष्णूंचं व्रत हे अकरा बुधवारचं करायचं आहे. नेहमीप्रमाणे बुधवारीच चालू करायचं आहे. हे चालू केल्यानंतर संकल्प सोडायचा आहे की तुम्हाला पैशाची काय अडचण येते किंवा तुम्हाला पैशाचा ओघ यावा यासाठी हे व्रत करत आहे, हे तुम्ही तिथं सांगायचं आहे. त्याच्यानंतर संध्याकाळी तुम्हाला विष्णूंची एक माळ करायची आहे. म्हणजे आप संध्याकाळी दिवे लागल्यानंतर आपल्या देवघराच्या तिथे बसायचं आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम विष्णवे नमः ह्यापैकी एक मंत्राची तुम्हाला माळ करायची आहे. तर ती एकशे आठची अशा अकरा माळा तुम्हाला त्या करायच्या आहेत. त्याच्यानंतर रात्री झोपताना मात्र अकरा नंतर तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. हे व्यंकटेश स्तोत्र म्हणताना जर जमलं तुम्हाला तर आंघोळ करून म्हण बसा तुम्ही ते म्हणायला, किंवा अगदीच तुम्ही दमला असाल, आंघोळ नसेल जमत रात्रीची करायला, तर गुडघ्यापर्यंत तुम्हाला पाय धुवायचे आहेत, पूर्ण हात धुवायचे आहेत आणि त्याच्यानंतर तुम्ही तिथं बसून आपल्या देवघराच्या इथं बसून व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. दिवसभरात जर तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम हे ऐकायला मिळालं किंवा तुम्हाला जर म्हणता येत असेल तर सकाळी सकाळी तुम्ही ते म्हटलं तरी चालू शकेल. संध्याकाळी तुम्हाला त्याला नैवेद्य दाखवायचा आहे. तो नैवेद्य काय आहे तर तुम्ही मनुके दाखवू शकता किंवा ड्रायफ्रूट्स दाखवू शकता किंवा गोड कुठलेही लाडू दाखवू शकता. चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. परत भेटू एका नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद. स्वामी ओम. आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. स्वामी ओम.